नमस्कार, RT only YouTube चॅनलवर त्याबद्दल सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून पेसा आणि नाॅन पेसा यादी जाहीर झाली, कोणकोणत्या पदाची यादी जाहीर झाली आहे ते सर्व डिटेल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. मित्रांनो, पेसा आणि नाॅन पेसा यादी आपण वाट पाहत होतो, पेसाची यादी केव्हा लागेल, तर कोणकोणत्या पदाची यादी लागले आणि कोणत्या भरतीची यादी लागली ते सर्व डिटेल आपण A to Z या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. बघा, खाली ब्लॅक पट्टीमध्ये तुम्हाला सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्या ठिकाणी प्रेस करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुमच्याकडनं कोणतीही माहिती मिस होणार नाही. या ठिकाणी तुम्हाला पोस्टरमध्ये दिसत असेल पेसा आणि नाॅन पेसा यादी जाहीर, कोणकोणती यादी आणि pesa bharti नवीन अपडेट आहेत. चला तर आपण या न्यूजपेपरमध्ये देण्यात आले कोणकोणत्या पदाची यादी जाहीर झाली ते आपण बघू. बघा, या ठिकाणी तुम्हाला टायटलमध्ये दिसत असेल पेसा नाॅन पेसा निकाल जाहीर. नाशिक ग्रामीण विकास विभागाच्या मान्यतेनुसार दिनांक 25 ते 30 जुलै घेण्यात आलेल्या ग्रामसेवक पेसा व नाॅन पेसा पदाच्या परीक्षेचा निकाल IBPSकडून प्राप्त झाल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर अर्जुन गुंडे यांच्या मान्यतेने जाहीर करण्यात आले असून सदर निकाल जिल्हा परिषदच्या zpnashik.maharashtra.government.in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले. बघा, या ठिकाणी हे इम्पॉर्टंट आहे. बघा, या ठिकाणी डेट 25 जुलै ते 30 जुलै घेण्यात आलेले ग्रामसेवक पेसा व नाॅन पेसा पदाच्या परीक्षेचे निकाल जाहीर करण्यात आले. तर कोणत्या वेबसाईटवरती तुम्हाला चेक करायचं आहे, zpnashik.maharashtra.government.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही तुमचं निकाल चेक करू शकता. नाशिक जिल्हा परिषदने 5 ऑगस्ट 2023 प्रसिद्ध केलेल्या जाहिरात क्रमांक 1/2023 मधील ग्रामसेवक पेसा व नाॅन पेसा या पदाकरिता दिनांक 25 जुलै व दिनांक 29-30 जुलै IBPS Institute of Banking Personnel Selection Mumbai या संस्थेकडून ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात आली होती. बा, कोणत्या तारखेचं आहे ते या ठिकाणी जाहिरात, तर 1/2023ची जाहिरात आहे. या जाहिरातीनुसार 25 जुलै ते 29-30 जुलै दरम्यान एक्झाम झाली होती, त्यांचं रिझल्ट जाहीर करण्यात आले. या संस्थेकडून ऑनलाईन परीक्षा आयोजित करण्यात आली होती. याकरिता एकूण 11,728 उमेदवारांनी अर्ज केला होता. यातील 4,139 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. बघा, एकूण 11,728 उमेदवारांनी अर्ज केले होते आणि एकूण 4,939 उमेदवारांनी परीक्षा दिली होती. यातील 90पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या 1,913 परीक्षार्थींचा निकाल जाहीर करण्यात आले. बघा, किती लोकांचं किती विद्यार्थ्यांचं निकाल जाहीर करण्यात आले? 1090पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या 1913 परीक्षार्थींचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. जिल्हाधिकारी जल शर्मा व मुख्य कार्यकारी अधिकारी आशिम मित्तल यांच्या मार्गदर्शन व नियंत्रणाखाली तसेच जिल्हा परिषदेच्या परीक्षेकरिता नोडल अधिकारी तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन रवींद्र परदेशी व जिल्हा परिषदचे विभाग प्रमुख यांच्या उपस्थित IBPS या संस्थेकडून ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती. यासाठी भरारी पथक प्रमुख प्रभारी मुख्य कार्य अधिकारी डॉक्टर अर्जुन मुंडे व प्रकल्प संचालक प्रतिभा संगमनेरे, प्रत्येक परीक्षा केंद्राकरिता व्हेन्यू ऑफिसर व सहाय्यक अधिकारी यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या होत्या, अशी माहिती उपमुख्य कार्य अधिकारी रवींद्र परदेशी यांनी दिली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. अशीच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.